Hello guys, welcome to Pravina's vlog. आणि मी आता बाहेर चालली. बाहेर म्हणजे माझ्या मुलांचे शूज आणायला चालले, कारण त्यांची शाळा चालू झाली, आजपासून शाळा चालू झाली. तर त्यांना इत कसं पावसाळा चालू असल्यामुळं त्यांना त्यांच्या शाळेमध्ये सँडल घालून यायला सांगितलं होतं. आणि आता पावसाळा झाला तर आता थंडीचे दिवस चालू आहे, तर आत्तापासून त्यांना शूज कंपल्सरी आहे, त्यामुळे मी शूज आणायला चालली. तर चला पुढचा व्हिडिओ बघा कंटिन्यू. तर अगोदर मला ए टी एमला जायचं आहे. ए टी एममधून पैसे काढून मग मला पुढे तिकडे ज्या म्हणजे तो जो एरिया आहे ना जिथून मला शूज घ्यायचा आहे तो एरिया आमच्या एरियापासून थोडा लांब आहे, मला रिक्षाने जावं लागेल. त्याच्या अगोदर मी आता ए टी एमला जाते, पैसे काढते, मग तिथून तिकडून रिक्षा पकडून पुढे जाते. तर हा गाईज शूज आणायला गेले होते आणि शूज घेऊन आले. आणि शूज येते घेऊन येते वेळेस ना मी एका झाडाखाली उभारले होते, त्यावेळेस ना माझ्या अंगावरती कावळ्याने शी केली, केसावर पुरा अंगावर पडलेलं. आल्याला आंघोळ केले, आंघोळ करता वेळेस डोकं पण धुवायला लागलं मला. शॅम्पू केलं डोक्याला, अजून असं आंघोळ करून घेतली. आणि शूज कसे आणले ते दाखवते तुम्हाला. त्यांच्या शाळेवरच्या युनिफॉर्मवरचे अजून पी टी युनिफॉर्मवरचे दोन्ही शूज आणायला लागले मला दोघांसाठी, दोघांचे पण घेऊन आले, दाखवते तुम्हाला. गेल्या वर्षीचे शूज हो होते चांगलेच आहेत, अजून खराब झाले नाहीत, पण ना थोडेसे टाईट होत होते. आता ह्यांचे पाय मोठे झाले तर ते गेल्या वर्षीचे शूज यांना बरोबर बसत नव्हते. मग बोलले म्हणजे असं जास्त टाईट झालं आणि तसंच ते घालून पाठवलं तर कसं होईल, त्यांना मुलांना त्रास होईल ना पायाला, तर एक तर फोडी येणार, मग ते फुटणार आणि ते कम्फर्टेबल नसणार. त्यामुळे बोलले की नवीनच घेऊयात. खूप महाग पण आहेत त्यांचे शूज, बोलले घेऊन यायला बोलले असो, तर घेऊन आले. कसे आहेत दाखवते. हे जे आहेत ना हे रेग्युलर आहेत, हे अजून हे हे शिवण्याचे आहेत, अजून हे शौर्याचे, हे रेग्युलर आहेत. अजून हे जे आहेत हे पीटी पीटीचे आहेत हे हे अजून हे शूजचं क घेऊन आले, दाखवले तुम्हाला कसे आहेत ते.
इतक्या दिवस कसा पावसाळा चालू होता तर शूजची गरज नव्हती त्यांना, सँडल घालून यायला सांगितलं होतं. आता पा आता थंडीचे दिवस चालू झाले, आतापासून त्यांना शाळा संपेपर्यंत हे शूज लागणार, तर शूज घालून जायचं त्यांना. त्यामुळे बोलले की अगोदर हे घेऊन यावं. एवढी काय गर्दी पण होती ना त्या दुकानावर, खूप गर्दी होती. जाऊन लाईनमध्ये उभं राहावं लागलं मला, अर्धा तास लागलं मला शूज घ्यायला. तर आता त्यांना शाळेतून घेऊन यायचं आहे मला आणि मग पुढचा व्हिडिओ बघा तुम्ही. संध्याकाळ स्वयंपाक पण आज दाखवेन मी काय बनवते काय नाही. अजून त्यासोबत सोफा पण आला काय, सोफा आला, नवीन सोफा घेतला. सोफा कम बेड आहे, तर ते सुद्धा घेतले, ते पण आजच आले. तर एकदम कसा आहे कलर, तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये सांगा. मला तर हा पर्पल कलर चांगला वाटला म्हणून मी बोलले पर्पल कलर घेऊयात. नवरा बायकोन दोघांनी मिळून चॉईस करून घेतले, मला खूप आवडला हा. आणि कसा हा सोफा कम बेड आहे, तर खा आपण दिवसभर सोफा म्हणून यूज करू शकतो, रात्री बेड. आणि ह्याच्यामध्ये स्टोरेज पण आहे, माझं काही एक्स्ट्राचं सामान असेल त्यामध्ये मी ठेवू शकते. आणि युजेबल चांगलं चांगलं आहे आणि युजेबल आहे, फुल पैसा असो. स्टोरेज पण आहे मध्ये, त्यामुळे सामान पण त्यामध्ये ठेवू शकतो. प्लस आरामदायी आहे, आपण झोपलो एकदम कम्फर्टेबल आहे त्याची गादी वगैरे. चलो बाय. चला तर आजचा व्हिडिओ इथंच संपतो. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye, take care. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.